ती करतात म्हणून आपण पण त्याच्यासोबत नाही करायचं. म्हणजे त्यांच्या कर्माची फळं त्यांना भेटणारच आहे ती. आपण माणुसकीच्या नात्यानं चांगलंच वागायचं, पहिले ते आपल्या संग कसे का वागाना. जाऊ द्यात, मी माझं कर्तव्य करते. त्यांना मला कसं वागवायचं आहे, जसं माझ्यासोबत राहायचं आहे तसे ते राहू शकतात. शेवट त्यांचे कर्म त्यांना सुटका नाही देणार त्या गोष्टीतनं. कर्माची फळं भोगल्याशिवाय पर्याय नसतो इथं. इथंच फेडायचं आहे, वर जाऊन नाही फेडायचं. जाऊ दे, चला आता मी लागते स्वयंपाकाला. हाय, हॅलो, नमस्कार. मी Kajal, तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. कसं आहे सगळेजण? मस्त मजेत आणि आनंदात असाल. तर ना 2 दिवस काय पावसाला झालं आहे काय माहिती, सारखं सुरूच आहे त्याचं. कपडे वाळायचे पण नाव घेत नाही ती या. तर आता झालेत माझे सगळी कामं, म्हणजे भांडे घासायची राहिली ती, पण आता मी ते नंतर करणार आहे. आता थोडा विचार करते की घराची कायापालट करावी, कारण हे पसारा लावला आहे ते काय मला पसंत नाही आहे. अर्जंटमध्ये सामान त्यांनी इकडे टाकलेलं आणि मी आले, मग तो असं वाटत होतं कधीच सगळा पसारा लावून होतो आणि मी कधी फ्री होती, म्हणजे टेन्शन फ्री आणि सगळंच फ्री. त्यामुळं जसं तसं म्हणजे त्यांनीच लावलेलं बरं काही कपाट पण त्यांनी त्याच जागेवर लावलेलं, मग मी पण काय हलवलं नाही. पण मला काय पसंत नाही आहे ते, म्हणून आज विचार करते मी की त्याला इकडं तिकडं त्याला करून टाकावं. काय करू काय समजा नाही. ही कपाट मला इथं बसवायचं होतं, थोडीशी उंची कमी असते याची तर बरोबर इथं बसलं असतं, पण त्याची उंची थोडीशी नॉर्मल जास्त आहे तर त्याच्यावरती जात नाही, मग ते बरोबर दिसणार नाही. आणि ह्या कपाटाचा पण वशीला कुठं लावावं समजत नाही, जागाच नाही आहे घरात कुठं काय ठेवण्यासाठी. डोकं चालत नाही आहे. घर छोटं असलं की मग पसारा लई झाला का नाही, डोकं खरंच फिरून जातं. आणि हा वाला बेड तो इथं न्यायचा विचार करते ह्या जागेवर, आणि इकडं सामान इकडं न्यायचा विचार करते. म्हणजे आल्यानंतर ना काय होतं, दरवाज्यातनं जरी थोडा वेळ तर दरवाजा उघडा ठेवला ना तर ती सगळा पसारा इकडचाच दिसतो. त्यामुळं असा विचार चालला आहे माझा. आता बघू किती पत सक्सेस होतंय ते, कारण विचार करतं तसं काय माझ्या बाबतीत घडत नाही. हा बेडच हलवायचा होता मला, हा त्यांनीच जागच्या जागेवर लावून टाकला. मला वाटते हा बेड आधी त्या साईडला होता, ते म्हणत होतं की हा बेड तिकडं होता, मग आधी जागेवर तसं लावूया, आपला बेड तिकडं लावूया, पण बेड आडगा पडतोय तिथं. बघू आता कसं होतंय तसं. सोनू शाळेत नाही गेली कारण तिची सर्दी काय बरी नाही झाली, त्यामुळं बघू आता करते काही ना काहीतरी करते. कालचा ब्लॉग आज कंटिन्यू करते. काल काय ब्लॉग घेणं पण झालं नाही आणि टाकणं पण झालं नाही, गॅप पडला. तर थोडंसं चेंज केला आहे, जास्त नाही, थोडंसं केलं आहे. इकडची वस्तू इकडे इकडे करून टाकली आहे. तर तुम्हाला दाखवते. हे झोपलं तिथं, त्यांना म्हणजे आजार आहेत. सोनू थोडीशी बरी झाली, पण तिला आज मी शाळेत पाठवून टाकले, नको म्हटलं घरी, कारण घरी राहिली का नाही जास्तच दुखणं अंगाला लागून राहते. म्हटलं जा तुझ्या तुझ्या मार्गानं. आणि हे आज कामावून घरी आलेत, बरं वाटत नाही म्हणून. तर चला दाखवते, थोडं चेंज केलं आहे ते.
तर बघा, इथं कपाट होतं, इथं ते कपाट मी तिकडे किचनमध्ये नेऊन ठेवलं, ते तुम्हाला दाखवते. मशीन खुर्चीच जागेवरती होती, तर खुर्ची इकडची तिकडे तिकडची इकडे केले, कारण मशीनला तिथं मला बसता पण येत नव्हतं आणि काहीच होत नव्हतं. मग तिकडनं मशीन इकडे घेतली आणि ह्या साईडला ठेवली आणि तिथं कपाट नव्हतं बसत, त्यामुळं ते कपाटची जागा तेच ठेवले, फक्त ह्या दोन चेंज झालं. आणि इथं आधी खुर्ची होती तर इथं मोकळं झालं. ही सायकल ह्याच्यावर असायची, तर तिथं तिला जागा फिक्स झाली. त्याच्यावरती एक झाड आणि तिकडं ह्याच्यावरती एक ठेवलं शोचं खिडकीवर. आणि हीच मला चेंज करायचं होतं. हे सोफा आहे का नाही, तो इथं घ्यायचा होता, पण जर मी इथं घेतला असतं तर तिथनं मला झाडून काढता आलं नसतं, म्हणजे कोपऱ्या कोपऱ्यातनं घ्यायला आलं नसतं, त्यामुळं तिथंच ठेवून दिलं मी ते, म्हणजे इथंच ठेवून दिलं. नको म्हणलं, इथं बेस्ट आहे, आलं तरी लगेच इकडं बसते, तिथनं इथं या नाचत नकोच, इथं बेस्ट वाटलं. तर चला तुम्हाला किचनमध्ये दाखवते. इथं तर छान झालं आणि कपाटात पण आता सामान मी व्यवस्थित लावलं आहे. आरसं बिरसं पण पुसून घेतलं. तर चला आता किचनमध्ये दाखवते. इथं काय पसारा नाही, तर रांगोळी ती दारात काढली होती, त्यामुळे ती काढून ठेवली आहे. एक मिनिट, आधी लाईट लावते. तर इथून आल्यानंतर ना कपाट इथं ठेवलं आहे बाथरूमच्या शेजारी. पण जास्त तुम्ही कमेंट करू नका काहीतरी, पण तिथं ही जागा वेस्टच होती. इथं काहीच ठेवता येत नव्हतं ना काहीच करता येत नव्हतं. इथं जास्त करून कचराच राहायचं, तुम्ही बघितलं असेल. आणि जे उचलायचं ते डस्टबिनमध्ये न जाता तिथं पडायचं. मग इथं मी माझी भांडी लावून टाकली. ह्याच्यावरती जे काही किरकोळ जे इथं बसत नाही ते इकडं लावून टाकले. मला माझ्या कपाटावरच माझी भांडी मला बरोबर वाटते ती. इकडं ना कधी ताट घावत नव्हतं, कधी पेला घावत नव्हतं, असं होतं. ह्या चपात्या द्यायला ठेवल्या त्या इकडं असं ठेवलं आणि भांडी इकडं लावली ते. इकडं काय धान्य बिन्य काय असेल ते. इकडचं काय नाही, जे काय आहे ते फक्त तिकडनं कपाट आणून इथं मांडले, बस एवढंच. नंतर भांडी व्यवस्थित पण वाटते ती. ह्याच्यावर इतकी गर्दी गर्दी झालेली, कशावर काय ठेवू काय समजतच नव्हता. इथे आता बरं वाटते. एवढी जागा राहिली फक्त यायचा यायला, पण असो. चला, शाळा सुटली सोनूची. सोनू शाळा सुटली, आता मी जाते तिला आणायला. बेल वाजले. आताच माझी कामं आवरलीत, मी जेवले. तर चला आता मी तिला घेऊन येते. ओय, जाऊ का मी?
संध्याकाळी 7:30 वाजलेत. आता व्हिडिओ घेते. ह्यांना लावले उठून दवाखान्यात, कारण कंडिशन लय बेकार झाली आहे. म्हणलं की अंगावर निघणार नाही, त्यापेक्षा तुम्ही एक इंजेक्शन घेऊनच या. कारण आत्ताची परिस्थिती अशी आहे की इतकं म्हणजे दवाखान्यात लोक ॲडमिटच झाले डायरेक्ट, आणि आपली एवढी ऐपत नाही की ॲडमिट होणार, म्हणून म्हटलं जाऊन या. झालं गेलं, जाऊ दे. तर राग वैताग असतो सगळ्यालाच, पण एखाद्याच्या म्हणजे आजार आहे ना, आपण त्यांना न विचारणं या गोष्टी बरोबर नाही वाटत. त्यांना आता लावलं या. तर आता मग इथं स्वयंपाकाला काय बनवू काय कळलं नाही, कारण आता त्यांना डॉक्टर तर सांगणार आहे आंबट तेलकट असलं काय खाऊ नका. माझी केस तांबडी तांबडी का दिसतात, तर काय करू बघू. भाकरी तर त्यांना नको आहे, चपातीचं पीठ नाही आहे, दळण नीट करायचं त्याच्या वाचून राहिले, कारण दिवसभर माझी मलाच कामं उरकत नाही ती. तर आता बघू भात करते, भाकरी आहे कारण ते आज जेवलंच नाही ते. ए हे बघा, मी आवरून ठेवते काढते. कशासाठी रग कशाला खोललास, काही गरज होती का? दप्तर उचल. आणि इतकी थंडी वाजते की बासच, लय धूर धूर झाल्यासारखं दिसत असेल धूपमुळं. आणि हे कुत्रं ना सारखं ओरडत असतं, लय राग येतो. चला मी आता व्हिडिओचा एंड इथेच करते. उद्या भेटू एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय, काळजी घ्या, मस्त राहा. हे कुत्रं काय मला बोलून देणार नाही, ह्याचं चालूच असतं काय ना काय सारखं. करते स्वयंपाक बनवून घेते पटकन, खाऊन झोपायला. उद्या उठून रोजचे 55:45. तर चला बाय बाय. पावसाला तर काय झालंय ना काय समजतच नाही, सारखं झिरझिर झिरझिर सुरूच झाली त्याची. येतोय जातोय येतोय जातोय, आजारी पडतोय माणसांना. एकदाच ये आणि कायमचा बंद तरी हो, पण तसं नाही त्याचं, येणार जाणार येणार जाणार सुरूच आहे.